मित्रो, आज आपण भैरवनाथ केसरी काजर शिंदेवाडीच्या मैदानात आहे आणि काजर शिंदेवाडीच्या मैदानात गट नंबर सतरा कडे गाडी पळाली म्हणून आपण ह्या गाडीकडे आलेलो आहे. आपण बघूया कुठला बैल आहे. नमस्ते भैया, आपला परिचय द्या.
नमस्ते.
तुमचंच नाव सांगा.
अ, किरण शिंदे.
किरण शिंदे.
हां.
गाव?
गाव दिघंची पळसखेल.
दि दिघंची.
हां, दिघंची.
आणि ह्या बैलाचं नाव काय?
राजा नव्याण्णव पन्नास, पळसखेलचा राजा.
राजा नव्याण्णव पन्नास.
हां, पळसखेलचा राजा.
मालकांचं नाव?
अनुप शेठ सावंत, जम्मू काश्मीर.
अनुप शेठ सावंत, जम्मू काश्मीरला आहेत का?
जम्मू काश्मीर. हां, जम्मू काश्मीरला आहेत.
तिकडे काय कामासंदर्भात आहेत का?
त्यांचा व्यवसाय आहे तिकडं.
व्यवसाय तिकडे आहे.
हां, व्यवसाय आहे तिकडं.
शेठ तिकडे असतात.
हां, शेठ तिकडं असतात, बैल मायापाशी असतोय.
बैल तुमच्याकडे असतो दिघंचीला.
हो हो, दिघंचीला.
आता किती वेळ गटात गाडी पळाली?
सतरा नंबर गट, चार नंबर तास.
सतरा नंबर गट आणि चार नंबर तास.
हम्म. हां, चार नंबर तास.
ह्याच्याबरोबर बैलाचं नाव काय होतं?
रावण.
रावण.
हां.
मालकांचं नाव?
तर मोहिते, बारामती येते. हां हां हां, ते रावण.
बारामती मोहिते आहेत. ते पळाले रावण. आणि किती तास नंबर?
चार नंबर तास.
गाडीचा ड्रायव्हर काय सांगतो?
अं, प्रशांत ड्रायव्हर.
प्रशांत ड्रायव्हर होता.
हां, प्रशांत ड्रायव्हर, सॉरी, संतोष ड्रायव्हर आहेत.
बरं, संतोष ड्रायव्हर.
हां, संतोष ड्रायव्हर.
बरं, हा बैल आपल्याकडे किती दिवसापासून आहे?
बैल आपल्याकडे एक अं, पाच महिने झाले आपल्याकडे आहे बैल.
बरं, दोन्ही खांदे पळतो का?
दोन दोन्ही खांदून, आतून बाहेरून.
आतून बाहेरून पळतोय.
हो, दोन्ही.
आता मी पळताना गाडी बघितली, मला पळताना गाडी आवडली म्हणून मी परत आलो तुमच्याकडे.
अच्छा अच्छा.
हां हां. आणि सुट्टी कोणी केली?
सुट्टी मीच होतो.
तुम्ही जास्त आहे. मी आता बघितलं जवळच येऊन देत नाही कोणाला.
हो, मीच असतो. नाही नाही, सुट्टीला मीच असतो, कारण सुट्टीला बैल माझ्याशिवाय थांबतच नाही खाली ना.
होय.
हां.
अजून कुठं कुठं चर्चेत बैल आहे आता?
बैल बऱ्याच ठिकाणी राहिलेला आहे. हो, महाराष्ट्र केसरी बैल आहे.
तू वरच्या घाटावरती सारखा पळतो.
हो हो, बरोबर बरोबर, सातारा भागात.
इकडं बारामती फलटण ह्या भागात कमी येतोय.
हां, कमी कमी.
हां,
वरच्या भागात अं, बैल अं, भरपूर गाजलेला आहे.
बर.
हो.
आणि शेटच्याच नावा पळतोय
शेठ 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 अनुप शेठ सावंत, पळसखेल.
पळस खेळ.
हां, पळसखेल.
अजून भैया काय सांगताल विशेष राजाविषयी?
का नाही, राजा चांगलाच आहे, पळतो पण चांगला, तर काय विषय नाही.
हां, बर.
आणि कसं आहे, थोडा दिवस सगळ्याच असतात आणि दिवस सगळ्याच येतात, त्यात काय एवढं ते नाही.
हां,
संयम गरजेचा आहे.
संयम फक्त गरजेचा आहे.
बर.
संयम ठेवला की समजा होत.
आता मी असं बघितलं, आता तुम्ही आता लई लांब उभं राहिला, म्हणजे जवळ तर येऊन देत नाही बैल. आणि मग कसं हँडल करताय, झोपायचं, न्यायचं, ह्यायचं?
जवळ येऊन देत नाही. फक्त ती त- किरण नाना असलं नाही समजायला जवळ, ती जवळ असले की परत नाही काय करत, एवढं जवळ येऊन देत द्यायचं काय विषय नसतो त्याचा.
नाही.
पण फक्त ती पाहिजे तर दुसऱ्या कोणाला जवळ येऊन देत नाही, धरून देत नाही, दोन देत नाही. म्हणजे मैदानात हे आणायचं म्हणलं तर दोन वगैरे कुठंच काय देत नाही.
होय का?
हम्म.
बरं, आता हे ओपनचं मैदान आहे, पण आदत खोंड दुसरी खोंड घेऊन कसा पळतोय बैल?
असं म्हणजे जसं वासरू पळल तसाच, म्हणजे आडवा येणार नाही, म्हणजे जास्त स्पीड लागलं म्हणजे क- कशी बैल आडवी येते ते, तसं काय नाही.
आदत दुस
हां,
हां, फक्त साईडच्या वासराला बैलाला वाढून पाहणार.
सांभाळून घेणार.
हो, संभव.
होय.
हो.
आणि वासरांच्या बरोबर कुठल्या एखादी म्हणलं तर पळतोय?
कुठ कुठं पण कुठून पण टाका, आतून बाहेरून.
बर
हम्म.
बरं, सुट्टीला तर कंपल्सरी तुम्हीच लागताय का आता? तो तुमच्याकडे तसा आहे तसा का का सुट्टीला कोण असलं तर चालतं?
नाही, जसं आपल्याकडं आलाय ना बैल तसं म्हणजे सुट्टीला आपणच असतो.
हां, दुसरं कोणच नाही.
हां, दुसरं मग असतात पोरं असतात की आमची कार्यकर्ते असतात खरं, म्हणजे सुट्टीला पुढं मी असलो तर बैल शांत उभा राहतो, नाही तर मग बैल उपाळी मारतो असं म्हणजे.
तुमच्याबरोबर नियोजन नियोजनात कोण कोण असते?
अं, जितू पाटील असतात, परत आमचे स्वतः शेठ अनुप शेठ सावंत असतात, परत अं, तरटीमळ्याचा ग्रुपसुद्धा असतो दिघंची.
हां हां बर.
हां, जितू पाटील वगैरे हे सगळे असतात.
होय.
हां.
म्हणजे ग्रुपमध्ये सगळी गावातली पोरं असते सगळी,
हो हो, सोन्या ग्रुप, शंभू महाकाल ग्रुप हे सगळी पोरं असतात.
म्हणजे असं दो, दोन चार बैलांचा ग्रुप बी एकत्र असतो म्हणायचं.
हां हां, ग्रुप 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 हो.
अं, आता किरण सेठ मला सांगा, हा बैल आता अनुप शेटने कधी घेतलेला आहे?
हां, अं, येणाऱ्या सव्वीस तारखेला एक चार महिने कंप्लीट होतील बैलाला.
बर.
हा, चार तारखे हे सव्वीस तारखे.
मग त्याच्या अगोदर कोणाकडे होता?
अं, बाळू पाटील कुमटे कुमटे.
कुठं? कुमटे, कोरेगाव कुमटे.
हां, बाळू पाटील. हां हां हां
होय. मग आता हा घेतल्यापासून तुमच्याकडेच आहे?
हां, आमच्याकडेच आहे.
होय.
हां
तुम्हीच आणि नियोजन बी तुम्हीच करता?
हां, नियोजन सेट करतात, आम्ही पण करतो.
बर.
हां, पैऱ्याचं सेट करतात, मी पण करतोय.
पायऱ्याचं नियोजन? होय.
आणि परत मोहिते सुद्धा असतात, मोहिते शेठचं मित्र आहेत ना.
हं. शेठ तर तिकडे असतात अं, जम्मूला.
हां, फोनवरून कॉन्टॅक्ट, ते मोहिते वगैरे असतात ना, आज आले नाहीत मोहिते ते.
हां, मग ते कुठल्या प्रकारचा बैल आहे, काय काय कुठं?
हां हां, ते मोहिते करतात, मोहिते.
होय का?
हां हां.
अं, आता ह्याला मला सांगा की जेणेकरून तुम्हाला काय वाटतंय की आपण कुठल्या पायऱ्यात पळायला पाहिजे किंवा कोणाबरोबर प- आपली चांगली जोडी जमू जमू शकते?
आता पायरा आम्हाला तर वाटतंय की टॉपच्याच म्हणजे बैलासोबत पळावं, खरं कसं आहे <laughs> तर सगळं समीकरण पण म्हणजे जुळत नाही ना लगेच लगेच.
हां, नाही नाही, समजा ते समीकरण काय जुळेल, पण तुम्हाला काय वाटतंय की आपण कुणाबरोबर पळू शकतो? म्हणजे त्या बैलाला बैल बी तुमचा पुरला पाहिजे ना.
आता आज आता आम्ही चार महिने आता पूर्ण होतील आजपर्यंत, म्हणजे राजाला बैल टाकलेला म्हणजे साईडचा बैलच म्हणजे म्हणजे राजा कुठं त्या बैलांना कमीच पडलेला नाही, त्या बैलाला बैलच पुरलेला नाही.
हम्म. मग त्या अगोदर कसं होतं, कुठल्या ना कुठल्या गटात अशी चांगली टॉपची गाडी असते तर त्यावेळेस तुम्हाला नक्कीच वाटत असेल ना, अरे ह्या गाडी बरोबर आपली गाडी पळाली म्हणजे त्या बैला बरोबर परत आपला बैल पळू शकतो.
नाही, तसं आमच्या गटात म्हणजे बलमा वगैरे लागलेले आहेत बरं का.
हां,
हां, खरं आम्ही म्हणजे त्यांच्यासोबत थोडी टाकाटाकी म्हणजे अं, मार खाल्लेली आहे गाडी आमची.
हं. कुठला बरं मग?
बलमा सातारा
सातारा एक्सप्रेस.
सातारा एक्सप्रेस, राजधानी एक्सप्रेस बलमा.
एक्सप्रेस. हो, टाकाटाकी. हो हो, सातारा एक्सप्रेस.
म्हणजे मोठ्या पायऱ्या बी पळू शकतो म्हणायचं,
हो हो, पळू शकतो.
फक्त तसं पायऱ्या.
जिथं बैल पुरल ना तिथं गाडी राहते तर राहतेच.
हां,
हा, फक्त बैल साईडचा पुरला पाहिजे आपणाला.
बरं बरं.
हा.
आता किरण शेठ मला सांगा आता की बैलचा पळ कसा आहे?
हां, बैल आता म्हणजे आता आम्ही सांगण्यापर्यंत आता आजचा सतरा नंबर गट चार नंबर तास आता म्हणजे बघितलेला त्या डोळ्यांनी.
खालून सुट्टीपासून वरपर्यंत त्याचा पळ कसा आहे, स्पीड काय?
स्पीड म्हणजे गाडी म्हणजे खालून तळातूनच गाडी एकला म्हणजे सुट्टी पळत होती तळातूनच.
बर.
हां, आणि गाडी पुढं सुद्धा पण एक दीड टांग्यानं गाडी लागलेली आहे पुढं निकालाला.
आणि अं, जर समजा आता एखादा बैल बाहेर जाणार असतो किंवा आत बाहेर वडतो बैल
किती बी ओढू द्या, आत ओढू द्या, बाहेर दाबा दाबी करू द्या, काय करू द्या, बैल म्हणजे एकदम म्हणजे खेळ पडून म्हणजे निकाला पुढं घेऊन येणार बैल.
आणि पब्लिकला असला तर डावी
पब्लिकला असला तरी पब्लिकला टाका, दोन्ही बाजून कुठे बी टाका, काय सुद्धा अडचण नाही.
हम्म. होय.
हा,
म्हणजे कस
एवढं आपण फुल कॉन्फिडन्स सांगतो म्हणजे पब्लिकनं कुठलं बी तास येऊ द्या, म्हणजे कुठले म्हणजे डावीला घालायला लागू द्या, उजवीला घालायला लागू द्या, काय सुद्धा अडचण नाही. म्हणजे साईडचा हां
जसं असे आता टॉपमध्ये आहेत कॉकटेल, बकासूर, पिस्टन, म्हणजे ह्या अशा टॉप बरोबर तुमचा बैल पळू शकतो का?
हां हो पळू शकतो की. बकासूर सो म्हणजे बकासूर सोबत सेमील सुद्धा बैल पळलेला आहे.
हां.
हो, तिथं पण आम्ही म्हणजे टाकाटाकी थोडं म्हणजे मार खाल्लेलं होतं टाकाटाकीत बकासूर सोबत.
बनपूर या मैदानात टाका टाकीत थोडी मार खाल्ले.
नाही नाही म्हणजे त्यांच्या जोट्यात पळू शकतो का?
जोट्यात
पळू शकतो की शंभर टक्के, शंभर टक्के.
हम्म. शंभर टक्के पळू.
आपल्याला एवढा फुल कॉन्फिडन्स आहे की बैल कुठल्याही बैलासोबत म्हणजे पळू शकतो.
हम्म.
हां, मग तो बैल कुठलाही असू दे.
होय.
हां, फक्त आता कसं आहे टॉपच्या बैलासोबत नियोजन म्हणजे नियोजन होत नाही.
नियोजन होत नाही. बरं. ते नियोजनाला काय सगळ्यालाच अडचण येतात म्हणा.
हां, मग आता हे अशी म्हणजे अंधारातली, मग आता हे आता अशी कुठले तर अंधारातली बघून हे बैल घ्यायचे, त्यासोबत पळायचं.
हां.
हां, टॉपचं काय आता कारण आपल्याला बी कोण देणार नाही, म्हणजे असं म्हणजे कोण नाहीच, म्हणजे विषयच येत नाही टॉपच्या बैलासोबत. घडेल त्यावेळेस बघा येईल. कारण आता सध्या तर अंधारातली बैल घेऊन पळायचं काम चालू आहे.
होय का?
हा
भैया तुम्ही नियोजनामध्ये काय काय काम करता?
नियोजनामध्ये एक तिकडं बैल सोडायचा, त्यांच्या संग जायचं, बैलाचं व्यवस्थित बघायचं, खा खाणं चारा वारा टाकायचा, बैल सोडायचा, मारतो ना बैल, दोन्हीकडे धरावा लागतो.
हां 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 बर.
मग मैदानात यायचं, मैदानात छकडं वगैरे खाली बैल धरून खाली जायचं, पोर असते ते
मग मैदानात ज्यावेळेस आता तुम्हाला आता तिथं समोर येऊन देत नाही, मग तिथं झुपल्यानंतर मग परत अं, असं अंगावर येतो का?
मग दहा कासऱ्याला धरायचं. झोपल्यानंतर तेच समोर असते, मी फक्त मागे शिंगाला असतो, शिंगाला धरलं की मग सुट्टीला फक्त आम्ही दोघंच असतो मग.
शिंग देतो धरून परत?
हा, शिंग धरतो धरून छकड्याला.
हो, नाही पुढं असं धरून उभारलो ना मग बाहेर मग साईडनं मग किती बी पोरं येऊन देत काय नाही.
हां
खरं आता इथून जर सोडून अशी ह्याच्याकडे पाठ फिरवली ना तर मग बैल मग कोणी तिथं साईडला थांबायचं नाही.
हां होय का?
नाही नाही,
बरोबर. तुम्ही धरलाय तोपर्यंत सर.
हा मी इथं आहे तोपर्यंतच.
हां.
मी याला सोडून असं म्हणजे थोडं म्हणजे थोडं अंतरावर गेलो की पाच फुटावर तरी बैल फो साईडला कोणी थांबाय.
म्हणजे तसा बैल आता त्याचा बघा बांधा बेंदा कसा लांबरून आ, व्यवस्थित आहे. ब- म्हणजे शर्यतीची ज्या बैलांची जी ठेवण आहे ती सगळं अ, रूप ह्याच्यात आहे.
हो,
आणि फक्त आता काय की बैलाला पायरा होत नाही, हे असं माझ्या लक्षात आलं तुमच्या बोलण्यातून.
पैरा होत नाही. हा
आणि रागीट बैल आहे.
हा रागिटले.
तर रागीट बैल काम करतात.
ह्याला कोणी म्हणजे असं हां म्हणजे दुसऱ्याने कोणी हाळी मारलेलं सुद्धा ह्याला म्हणजे खपत नाही.
होय.
हां हां नाही नाही आपण म्हणलं ना, गप म्हणलं ना राजा तर राजा गपच बसणार.
बर, आता मला सांगा, ज्यावेळेस गाडी सुटती त्यावेळेस म्हणजे गाडी नुसती आता ड्रायव्हरच्या हातावर येते का सीपूट धरावं लागतं?
हां हां नाही नाही खाली नुसतं थापवर, खाली नुसतं एक दोन तास झिंजाड मारलं ना नुसतं असं थापवून यायचा बैल.
हां, थापवचे तू.
हो थापव येतो बैल.
खालनं तळ तर एवढा आहे त्याला,
हां
हां
तळाच काय विषय नाही. मग साईडच्या बैलाचा पाळणाच करणार खाली तळानं, कारण तळलंय आहे त्याला.
हां बर.
खरं गाडी तासाला चिटकून देत नाही,
आणि तळ तोंडाव तसं स्पीड राहणार त्याचं, कमी थोडं सुद्धा होणार नाही तोंडाव स्पीड सुद्धा.
हां, होय ना?
फक्त साईडच्या बैलानं गाळा देऊन यायचं, साईडच्या बैलानं गाळा देऊन आला याला
गळा द्या फक्त, ह्याला गळा देणारा बैल पाहिजे म्हणजे.
गळा देणारा बैल पाहिजे.
गाळा गाळा देणारा बैल पाहिजे. साईडचा बैल जर गाळा देऊन आला शंभर टक्के गाडी लागणार तर लागणार.
हां, बर. अं, किरण सेठ, तुम्ही एक तुमचा मोबाईल नंबर सांगा की जेणेकरून पायऱ्यासाठी तुम्हाला कॉल येईल.
हां एक्क्याण्णव बहात्तर पंचेचाळीस त्रेपन्न दहा.
हां, परत एकदा सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर पंचेचाळीस त्रेपन्न दहा.
हं? मित्र किरण शिंदे यांचं नाव आहे आणि बैलाचं सगळं नियोजन हे करतात सीटन दोघं. तर तुम्ही कॉल करू शकता पायऱ्यासाठी. कॉल आल्यानंतर निश्चित अं, पायऱ्यासाठी अं, विचार होईल ना?
हो शंभर टक्के.
हं. तर अं, तुम्ही फो फोन करू शकता. अजून थोडंसं राजाविषयी थोडीशी माहिती यांना सांगता येणार, तर आपण परत डीपमध्ये घेऊ अजून माहिती. तर अं, निश्चित किरण सेठ, अं, कुठं गाडी गुलालात वगैरे राहील तर आम्हाला सांगा, पुन्हा तुम्हाला व्यवस्थित माहिती घेतो तुमची.
Okay okay.